नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with sunita burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण येणार थंडीमध्ये स्वयंपाक करायचा थोडा कंटाळा येतो ना संध्याकाळच्या वेळेस, तर मग इथे आपण वाफळता भात आणि फोडणीचं वरण कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी अर्धा वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी तांदूळ घेतलेले. इथे तुम्ही कोणते तांदूळ घेऊ शकता, तुम्ही जे रेग्युलर खात असाल ते तांदूळ घ्यायचे. आता हे आपल्याला दोघी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले होते. हे बघा, 1.5 वाटी पाणी घालते. जास्त पाणी नाही घालायचं. कुकरमध्ये आपण भात शिजवत असताना थोडं भात तांदळाच्या थोडं वरती असं इतकं पाणी ठेवायचं, म्हणजे मग काय होतं की आपला भात जास्त चिकट होत नाही आणि मस्त छान असा मोकळा बनवून तयार होतो. तर इथे मी डाळीमध्ये पण पाणी घालते. भातामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. इथे तुम्ही तेल तूप पण वापरू शकता. मी इथे तूप वापरते. चव छान येते या तुपाने, म्हणून मी तूप वापरते. आमच्या घरी चालतं असं, म्हणजे छान चवदार लागते ना, म्हणून मग ते आवडीने खातात मुलं. मिसळून घेऊ आपण एकदा, कारण मीठ टाकलेलं आहे ना. आता इथे कुकर घेतलेला आहे मी. कुकरमध्येच अशी जाळी येते, त्याच्यात मी पाणी घातलेलं आहे ग्लासभर. आता खाली आपण ही डाळ ठेवून देऊ. आणि भाताचं पण ठेवून देऊ. आता याला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, मध्यम ते मोठ्या गॅसवर. इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या ते. आता आपण भात काढून घेऊ.
मस्त मोकळा झालेला आहे भात. आता आपली डाळ पण शिजून तयार आहे. आता ही आपण घोटून घेऊ. हे बघा, इथे मी डाळ आहे ना छान अशी घोटून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊ. इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. जिरं टाकते. तेल छान गरम होऊ द्यायचं. मोहरी, लसूण घेतलेला आहे मी इथे. 3 ते 4 पाकळ्या घेतल्या, त्या बारीक कापून घेतलेल्या ते. हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. कढीपत्ता, हिंग, कांदा, एक कांदा घेतलेला आहे मी, बारीक कापून घेतलेला आहे तो. त्याच्यामध्ये आपण एक टमाटर कापून घेतलेलं आहे मी. हे चांगलं नरम होऊ द्यायचं. बघा, इथे आपले टमाटर मस्त असे मऊ झालेले ते. आता याच्यामध्ये आपण हळद घालतोय. आता ही शिजवून घेतलेली डाळ, डब्यामध्ये थोडंसं पाणी घातलं मी आणि ते असं मिसळून टाकलं. इथे आपलं फोडणीचं वरण तयार आहे. थोडंसं पाणी घालते मी अजून.
याच्यामध्ये थोडासा गूळ घालते मी, चिरून घेतलेला आहे, म्हणजे काय होतं की पटकन विरघळतो तो. तर आपण मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर, इथे आपलं फोडणीचं वरण तयार आहे. आता छान उकळी येऊ देऊ याला. बघा मस्त असं आपलं वरण तयार झालेलं आहे फोडणीचं. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, असं मस्त करायचं. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. बघा आता आपण हे वरण काढून घेतोय. भात टाकून घेतला आपण. आता मस्त वरण टाकायचं आणि त्याच्यावर तुपाची धार. बघा इथे आपण मस्त असं टेस्टी खूप छान चवदार लागतंय डाळ ही. साधी सोपी पद्धत आहे बनवायची, पण खूप टेस्टी लागते आणि हिवाळ्यात तर याचं खूप छान टेस्ट लागते. नक्की बनवून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.